नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आज सुरू झालं आहे. बजेट बजेट अधिवेशन आहे, पण चर्चा आहे ती महाराष्ट्रातले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ मंत्री, महत्वाचे मंत्री dhnanjay munde यांची. की dhnanjay munde यांचा राजीनामा आज होणार आहे काय, त्यांचा राजीनामा घेतला आहे काय? जसं karuna munde यांनी कालच सांगितलं होतं की बघ त्यांचा राजीनामा अजितदादांनी दोन दिवस आधीच घेऊन ठेवला आहे, तो उद्या दिला, उद्या म्हणजे आज दिला जाईल. त्यामुळे आज विधानभवन परिसरात एकच चर्चा आहे की राजीनामा आला का, घेतला का? पण चार वाजेपर्यंत तसं काही झालेलं दिसत नाही, पण हालचाली सुरू आहेत, घडामोडी आहेत. म्हणजे आज dhnanjay munde यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानभवनात भेट घेतली, पंधरा मिनिटं चर्चा केली. कशावर चर्चा केली? नंतर लिफ्टमध्ये हे दोघं, विधानभवनातल्या लिफ्टमध्ये हे दोघं म्हणजे देवेंद्र आणि dhnanjay munde एकत्र होते. म्हणजे काल विधिमंडळाच्या पूर्वसंध्येवर जे चहापान झालं त्या चहापानाला dhnanjay munde होते, पण अजितदादांनी त्यांना बोलायचं टाळलं. हे पूर्ण चहापानामध्ये अजितदादा त्यांच्याशी बोलले नाहीत किंवा ते आजूबाजूला होते तरी त्यांना टाळलं. तर अजितदादांनी टाळलं, पण मुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा करतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, खेळ खल्लास होत चाललाय का dhnanjay mundeंचा? म्हणजे नेमकी काय चर्चा झाली? म्हणजे नैतिकता दाखवून dhnanjay mundeंनी राजीनामा दिला पाहिजे असं विरोधकांचं म्हणणं आहे. विरोधकांनी ते लावून धरलं आहे तीन महिन्यापासून. हे प्रकरण आहे बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावच्या सरपंचाच्या हत्येचं. त्या सरपंचाची हत्या झाली. त्या हत्येचं त्या हत्ये प्रकरणात पोलिसांनी आता न्यायालयात प्रति प्रतिज्ञापत्र दिलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रात वाल्मिक कराड याला मास्टर माइंड दाखवला आहे, म्हणजे प्रमुख आरोपी या सरपंचाच्या हत्येमध्ये प्रमुख आरोपी कोण आहे? तो वाल्मिक कराड. हा वाल्मिक कराड माझा माणूस आहे असं dhnanjay mundeंनी फार सुरुवातीला सांगितलं होतं. जेव्हा हे प्रकरण बाहेर आलं आणि गाजू लागलं तेव्हा लोक मीडियाने मुंडेंना प्रश्न विचारले, तर मुंडेंनी उघडपणे कबूल केलं होतं की तो मी निकट माझा निकटवर्ती आहे, निकटवर्ती आहे तर निकटवर्ती माणूस म्हणजे एवढा निकटवर्ती की पंकजा मुंडे यांनी एकदा म्हटलं होतं की धनुभाऊ शिवाय म्हणजे वाल्मिक कराड शिवाय धनुभाऊचं पान हलत नाही असं पंकजा मुंडेंनी मागे सांगून ठेवलं आहे. आता ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही तो माणूस आता प्रमुख आरोपी आहे, हत्येचा आरोपी आहे. मग स्वाभाविक आहे नैतिक जबाबदारी मुंडेवर येतेच, dhnanjay mundeवर नैतिक जबाबदारी येतेच. ती नैतिकता दाखवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं आता विरोधकांचं म्हणणं आहे. पण स्वतः dhnanjay munde अजून बोललेले नाहीत. अजितदादांनी या प्रश्नावर मुख्यमंत्री म्हणतात की नैतिकता नैतिक अधिक अधिक नैतिक अधिपतन अधपतन झालं असेल तर कोणालाही क्षमा करणार नाही, कोणालाही माफ करणार नाही, कोणालाही सोडणार नाही. ती बीजेपीची स्टाईल आहे बोलायची. पण नैतिक अधिपतन आता आणखी काय व्हायचं बाकी राहिलं आहे? सरपंच मेला आहे जीवानिशी, ज्याने त्याला मारलं आरोपी आहे, तो आरोपी आता आतमध्ये आहे, मकोकामध्ये आहे आणि सी I D वगैरे तपास करून ते त्याचं नाव घेतलंय आणि तो dhnanjay mundeचा माणूस आहे असं स्वतः मुंडेंनीच कबूल केलं आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये आता पण जे राज्य होतं म्हणजे ते वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून बीड जिल्ह्यात कामं चालायची असं बोललं जाते. टोळ्या टोळ्या होत्या, टोळ्या पोचल्या होत्या या लोकांनी, असं विरोधकांचा आरोप आहे. आता टोळ्या जेव्हा पोचल्या जात होत्या तेव्हा कोणीच काही बोललं नाही. आता एक एक हत्या झाली आणि नंतर हे सारेच बोलायला लागले. अर्थात या राजकारणी आहे, पण प्रश्न हा आहे की एकदम नाका तोंडात पाणी जाईपर्यंत कुणीच का बोललं नाही, कुणीच बोटं का दाखवलं नाही? दहा वर्षापासून वाल्मिक कराड मैदानात आहे, dhnanjay munde मैदानात आहे दहा वर्षापासून, कुणीच काही बोललं नाही. मग आता एकाएकी प्रश्न हा आहे की क्या होगा? शोलेमध्ये एक डायलॉग आहे, गब्बर सिंग आपल्या आपल्या सहकार्याला म्हणतो की तेरा क्या होगा रे कालिया. तर तो कालिया म्हणतो की हा सर मैंने आपका नमक खाया है. तर हा गब्बर म्हणतो त्याला, तू अब गोली खा. पण अजितदादा असं काही बोलणार नाही, बोलले नाही, किंवा बोलले असतील तर बाहेर आलेले नाही. आता हल्ली काय झालं आहे की सरकार हे महायुतीच्या नावाने आहे, भाजपच्या नावाने दुकान आहे. हा मॉल जो आहे हा मॉल भाजपच्या नावाने आहे, म्हणजे भाजपला एवढ्या जागा मिळाल्या म्हणून हे राष्ट्रवादी आणि ते तिकडे शिंदे सेना यांचं दुकान चालू आहे. आता कुठलं काही गोष्ट झाली ते म्हणतात ते त्या पक्षाने ठरवावं. शिंदेचा माणूस आहे का तर शिंदे ठरवतील, दादाचा माणूस आहे का दादा ठरवेल. अशी वाटून घेतली आहेत माणसं लोकांनी, भयंकर आहे. म्हणजे काल केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुली मुलीची खेळ छेडखानी झाली, त्याच्यावरून प्रचंड मंत्र्याच्या पोरीच सुरक्षित नाही आहेत, आरडाओरडा झाला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मग ते ते आरोपी कोणत्या पक्षाचे आहेत ते आम्हाला माहीत आहे. म्हणजे आरोपी आरोपी आरोपीच असतो, तो या पक्षाचा की त्या पक्षाचा, तो तो ज्या ज्या पक्षाचे आहेत आरोपी त्या पोरीशी छेडछाड करणारे त्या पक्षाचे नेते काही बोलले नाही तिच्यावर. हे अशी मिलीजुली सुरू आहे. लोकांचा लोक फार संभ्रमावस्थेत आहेत की बाबा हे नेमकं सरकार कोणाचं, भाजपचं आहे की त्या शिंदे सेनेचं आहे की या इकडे दादाचं आहे. कारण एकाने गुन्हा केला तो म्हणतो त्याने केला, आमचं सरकार चालू आहे.
काय करायचं ते त्यांनी करावं. म्हणजे मुंडेंनी राजीनामा द्यावा असं सर्वांचंच विरोधकांचं म्हणणं आहे. आणि सत्ता पक्षामध्ये भाजपवाल्यांचे तेच वाटतं की बाबा नैतिकतेने स्वभाव स्वीकारून राजीनामा देऊन प्रकरण मोकळं मोकळं करावं. अजितदादावर आरोप झाले तेव्हा अजितदादांनी राजीनामा दिला होता. मग हा कोण तो तोफखाना लागला की खरं खोटं जाऊ द्या, ते जेव्हा सिद्ध होईल तेव्हा पुन्हा ये ना परत. मग आता जर लोक बोट दाखवत असतील तर ते राजकारणात जसं फुलं घ्यायची तुम्हाला सवय असते तर काटे काटे घ्यायला शिकलं पाहिजे. आता दगड धोरणे अंगावर येत असतील तर ते पुढे गेलं पाहिजे, ते फेस केलं पाहिजे त्याला. पण प्रॉब्लेम होतो आहे की भाजप नेहमी नीतिमत्तेच्या गोष्टी करतो, पण या प्रकरणात तो नैतिक अधपतन वगैरे असं बोलतोय. आता नैतिक अधपतन झालं आहे हे कोणी ठरवावं? त्यांचं म्हणणे अजितदादांनी ठरवावं. अजितदादा म्हणतात राजीनामा घ्यायचा की द्यायचा काय ते ते त्या धनंजयने ठरवावं असं दादाने आधीच सांगून टाकलं. प्रॉब्लेम असा आहे की dhnanjay munde हे हे मराठवाड्यातले एक महत्वाचे नेते आहेत आणि मोठी वोट बँक आहे त्यांच्या नावाने. त्यामुळे जर यांना बाजूला केलं, त्यांचा राजीनामा घेतला तर तो समाज जो आहे त्याच्या पाठीशी उभा आहे, तो नाराज होईल, तो हाता हातातून निघून जाईल. ही भीती राष्ट्रवादीला आहे. राष्ट्रवादीला म्हणजे दादांना. त्यामुळे दादा उघडपणे या विषयात काहीच बोलायचं पसंत करत नाहीत, गप्प आहेत. सगळ्यांचीच गोष्टी करून ठेवली आहे dhnanjay mundeंनी. धरलं तर पळतंय आणि पकडलं तर चावते असं एक प्रकरण आहे. मग शेवटी भाजप एवढे धडे देतो लोकांना, एवढं ज्ञान वाटतो, महाकुंभात डुबक्या मारून आले ते लोक. आता साधा राजीनामा मागायला, एका मंत्र्याला राजीनामा मागायला हे का भीतायत कळायला मार्ग नाही. म्हणजे मुंडेंनी राजीनामा दिला किंवा नाही दिला तरी काही या युती सरकारमध्ये किंवा महाराष्ट्राच्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे अशातला भाग नाही. की नुकसान होणार आहे, फायदा होणार आहे, काही मग केवळ पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्राची चर्चा ती त्या मुंडेवर अटकली आहे आणि किती दिवस चालेल काही सांगता येत नाही. करुणा मुंडे म्हणते की बाबा दोन दिवसात घेऊन ठेवला आहे, पण दोन दिवसात तो बाहेर येईल. anjli damaniya म्हणतात की बाबा आता राजीनामा दिला नाही यांनी तर त्यांना बडतर्फ केलं पाहिजे. करणार कोण? मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार हा सवाल आहे. आणि त्याचंच उत्तर देवेंद्र फडणवीसांना सापडत नाही असं दिसत आहे. भाजपला आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांना एवढं हतबल आपण पाहिलं नव्हतं. फडणवीसांनी निर्णय करायला पाहिजे तरच ते फडणवीस आहेत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.